काय?
मागच्या पंधरा वीस वर्षाचं अधिवेशनाचा कार्यकाळ पाहिला तर दोन आठवडे तीन आठवड्याचं अधिवेशन होते आणि ते अधिवेशन दहा दिवस असते. आता सात दिवसाचं अधिवेशन आहे, त्याच्यामध्ये आपण शनिवार रविवार वर्किंग डे घेतलेला आहे आणि विशेष सिटिंग सकाळी दहा वाजता घेतलेला आहे. अधिवेशन रात्री उशिरा पण चालवणार आहोत आणि म्हणून कुठेही कामकाजाची वेळ जी आहे ती बॅलन्स करण्याचा आपला प्रयत्न आहे. आणि हा जो निर्णय घेतलेला आहे हा बिझनेस ॲडवायझरी कमिटीमध्ये निर्णय घेतला गेला. बिझनेस ॲडवायझरी निर्णय घेताना आपल्या सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे एकतीस जानेवारीच्या आत सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेणे अनिवार्य असल्यामुळे आणि साधारणतः पंधरापासून तर वीसच्या दरम्यान आचारसंहिता लागणार आहे ना, आचारसंहितेमध्ये अधिवेशन होऊ शकत नाही, अशा दोन तांत्रिक अडचणी आल्यामुळे आपण ते अधिवेशन सात दिवसात घेतलेलं आहे.
ज्या प्रकारे सभागृहामध्ये विजय वडेट्टीवार यांनी म्हटलं की आदिवासींचा, वंचितांचा आणि दलितांचा, ओबीसींचा वेगळा विदर्भ व्हायला पाहिजे, यावर आपली काय प्रतिक्रिया?
पन्नास वर्ष त्यांचं सरकार होतं, मध्यंतरी दोन अडीच वर्षांनी त्यांचं सरकार होतं. वेगळा विदर्भ होईल नाही होईल हा वेगळा विषय आहे, परंतु काल जेव्हा दोनशे त्र्याण्णवची चर्चा सुरू झाली, विदर्भ आणि विदर्भातील शेतकरी ग्रामीण भागात राहणाऱ्या माणसावर जेव्हा चर्चा होती तेव्हा विरोधी बाकावर किती लोक उपस्थित होते याचा अभ्यास त्यांनी करावा.
काय म्हणणार की ज्या प्रकारे देशामध्ये बांगलादेशी घुसपैठी मोठ्या प्रमाणामध्ये घुसत आहे, रोहिंग्या मोठ्या प्रमाणात वाढलेले आहेत, लव जिहादचे प्रकरण मोठ्या प्रमाणात विदर्भातही वाढले, विशेष म्हणजे अकोला, अमरावतीमध्ये सुद्धा वाढले, यावर कडक कायदा व्हायला पाहिजे.
कुठेतरी तुष्टीकरणाचं राजकारण जे काँग्रेस आणि विशेषतः उद्धव बाळासाहेब ठाकरे गट करत आहे, तुष्टीकरण जर थांबलं आणि आपण रोहिंग्या आणि बांगलादेशी घुसखोरांच्या विरोधात एक ठोस भूमिका घ्यायचा निर्णय घेतला, मला असं वाटतं याच्यावर इलाज शक्य आहे आणि तो आपण करून राहिलो.
काय म्हणणार, अकोलामध्ये दरवेळेस पाणी टंचाई जाते, तीन तीन चार चार दिवस पाणी येत नाही. आपलं आपण स्वतः नेतृत्व करत आहे मागील कित्येक वर्षापासून त्या क्षेत्रात.
अकोल्याला पाण्याची अडचण नाही आहे. आता हा जो विषय तुम्ही मांडला, महापालिकेमध्ये आमची सत्ता यायच्या आधी अकोला जिल्ह्यामध्ये वितरण व्यवस्था जी होती ती जेमतेम होती, त्याच्यामध्ये कुठेही तीस चाळीस वर्ष सुधारणा झाली नाही. आम्ही आल्यानंतर अमृत योजनेच्या माध्यमातून चारशे सव्वीस किलो किलोमीटरची पाईपलाईन आपण टाकली. जवळपास सात नवीन M B R Z B R ज्याला म्हणतात आपण, डिस्ट्रीब्युशन टँक्स जे असतात पन्नास हजार लिटरच्या, एक लाख लिटरच्या, दीड लाख लिटरच्या, पंधरा लाख लिटरपर्यंत अशा टाक्या उभ्या केल्या. आणि तुम्ही जे सांगता पाच सहा दिवस, पाच सहा दिवसावर नाही आहे, तिसऱ्या चौथ्या दिवसावर पाणी पुरवठा आपण करून राहिलो. आणि येणाऱ्या काळामध्ये आता जे अमृत टू सुरू केलं आपण, त्याच्यामध्ये जिगावरून पाणी पुरवठ्यासाठी आपण नवीन टेंडर काढलं, काम सुरू केलेलं आहे. ते जेव्हा पूर्ण होईल तेव्हा मला असं वाटते रोज पाणी पुरवठ्याची व्यवस्था आपण करू. पाण्याची अडचण नाही आहे, अडचण वितरण व्यवस्थेमध्ये आहे.
शेवटचा प्रश्न, आपल्या अकोला मतदारसंघाच्या विकासासाठी कोणते महत्वाचे मुद्दे आपल्याकडे की जो आपल्या कार्यकाळामध्ये तो पूर्ण व्हायला पाहिजे, विशेष म्हणजे बेरोजगारीचा मोठ्या प्रमाणात?
आपण अनेक वर्षापासून एम I D सीचा विषय हाती घेतला होता. साधारणतः एम I D सीमध्ये पण नव्वद टक्के आता प्लॉट पूर्ण ऑक्युपाईड त्यात आले, उद्योग सुरू झाले, तीन हजाराच्या वरती उद्योग सुरू झालेले आहेत. आता एम I D सीमध्ये जे प्लॉट भेटतात ते लॉटरी सिस्टीमने भेटतात, ऑक्शन होते त्याचं, आणि ऑक्शन झाल्यामुळे किमती वाढतात. याच्यावर उपाय एकच असतो, तो एम I D सीचा नियम आहे की पंच्याऐंशी टक्क्याच्या वरती प्लॉट भरले की ते ऑक्शन करतात. म्हणून आपण तीनशे हेक्टरपासून तर पाचशे हेक्टरपर्यंत अधिकची जमीन अधिग्रहण करून एक हजार पंधराशे कोटी खर्च जरी आला सरकारला तरी अधिकची जमीन अधिग्रहण करून एम I D सीचा नवीन टप्पा सुरू करण्याचा मानस आहे. त्याचे नकाशे जे आहेत आणि जागा ही पण आयडेंटिफाय झाली आहे. पुढच्या काळात तुम्हाला त्या बाबतीत विकासात्मक आपला दृष्टिकोन जो आहे तो होईल. हा एक भाग. साधारणतः दोनशे ते तीनशे लोकांना रोजगार मिळेल असे निळकंठ सहकारी सुतगिरणी तत्कालीन सरकारच्या नाकर्तेपणामुळे बंद पडली होती. त्या सुतगिरणीला मान्यता घेऊन आता त्याचं पण काम आपण प्रगतीपथावर लावून राहिलो. पुढच्या दीड वर्षात ते पण काम होईल आणि त्याच्यातूनही रोजगार निर्मिती होईल. हा एक भाग. दुसरीकडे आपण I T आणि बी टी अशा दोन्ही विषयावर लक्ष केंद्रित केलेलं आहे. त्याच्यातूनही नवीन इन्क्युबेशन सेंटर, नवीन स्टार्टअप्स आणि आय टीच्या काही कंपन्या परत आणण्याचा प्रयत्न करून राहिलो. आपले खासदार त्या बाबतीत प्रयत्नरत आहेत.
आज राजेश्वर नगरीचं आपण नेतृत्व करतात आणि संपूर्ण देशामध्ये सर्वात मोठी कावड अकोल्याला निघते. हे कावड यांना सुद्धा कुठेतरी सुरक्षा शासनाकडून मिळावी, जेणेकरून त्यांना काही कमी जास्त झालं कावड आणताना किंवा त्यांच्या प- कुटुंबाला ती मदत व्हावी.
आपण ती मदत केलीच आहे. कावड यात्रेच्या दरम्यान जो अप्रिय घटना घडली अकोल्याला, त्या सर्व लोकांचे इलाज आपण शासनाच्याच मुख्यमंत्री सहायता कक्षाच्या माध्यमातून पूर्ण मोफत केले. नंतरच्या काळात अतिवृष्टीमध्ये जो एक नाल्यात आपला कावळ, म्हणजे कावळमधला नाही आता प्रकार, पण तो कावळकरी होता, तो वाहून गेला, त्याच्याही कुटुंबाला चार लाखाची मदत आपण आपत्ती निवारण कक्षातून.